आकाशवाणीचे कार्यक्रम ऐकणाऱ्या माझ्या सर्व रसिक श्रोत्यांना राहुल आत्रामचा नमस्कार. श्रोतेहो, आपण असं बघतोय की सध्याचं आपलं हे जीवन चक्र बदललेलं आहे. आता कुठं हळूहळू लोकांना असं वाटतंय की आपण आरोग्याकडे लक्ष दिलं पाहिजे. जे पहिलेचे जीवन होतं, जसं आपण बघितलं की आज आपण ग्रामीण भागातील जीवन बघतोय, त्यांचे जीवनमान किती छान आहे. सकाळ उठल्यापासून मेहनत करणं, मेहनत करून झाल्यानंतर योग्य आहार घेणं, वेळेवर आहार घेणं आणि त्याच पद्धतीने समाधानाचं आपलं जीवन व्यतीत करणं. पण शहरी जीवन बघितलं तर ते आता खूप धावपळीचं झालेलं आहे. मग या धावपळीच्या जीवनामध्ये आपण जेव्हा प्रवास करतोय तर आपल्या आरोग्याच्या दृष्टिकोनातून काही विचार करणे गरजेचं निर्माण झालेलं आहे. ऋतू हवामानानुसार माणसाच्या शरीरावर, आरोग्यावर त्याचा परिणाम होतो हे आपल्याला मान्य करावं लागेल. आणि आपण असं बघतोय की या काळामध्ये सध्या आपल्याकडे आता हिवाळ्याला सुरुवात झालेली आहे आणि हिवाळ्यामध्ये विशेष म्हणजे आपल्याला आपल्या सांध्यांचं दुखणं, हाडांचं दुखण्याचे प्रमाण आपल्या शरीरामध्ये खूप वाढतात. हे दुखणे वाढण्याचं कारण काय आणि ह्या समस्या उद्भवण्यासाठी कोणत्या गोष्टी कारणीभूत ठरतात याचा संपूर्ण गोष्टींवर प्रकाश टाकण्यासाठी आणि सर्व आपल्याला उत्तर देण्यासाठी आपण आज आपल्या आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये माननीय डॉक्टर आत्माराम गाडगीळ सरांना पाचारण केलेलं आहे. मुलाखतीच्या माध्यमातून म्हटलं तर नुसते आपण प्रश्न उत्तर करू शकतो, पण एखादी विषयाच्या अनुषंगाने जर आपल्याला बोलायचं असेल तर एक मुक्त संवाद होणे गरजेचं असते. त्यासाठीच डॉक्टर आत्माराम सर आपल्यासोबत आलेले आहेत. सर, आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत. नमस्कार.
नमस्कार सर. नमस्कार.
सर, मी जसं सांगितलं की धावपळीचं युग आहे, आरोग्याकडे लक्ष देण्यासाठी लोकांना वेळ नाही, पण मधात एक स्टेज असा येऊन गेला की तिथं लोकांना त्याचं महत्त्व कळलं की आरोग्य फिट असणं का गरजेचं आहे, योग्य आहार का गरजेचा आहे, आपल्या आहारामध्ये काय असलं पाहिजे, काय नसलं पाहिजे, हे एका फॅक्टनं आपल्याला समजवलेलं आहे. तो काळ आता उलटून गेलेला आहे आणि तरी पण ज्या पद्धतीनं अवेअरनेस लोकांमध्ये व्हायला पाहिजे आरोग्याच्या दृष्टिकोनातून तसं झालेलं नाही.
हो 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 हो
आपण असं बघतोय की ऋतू हवामानाचा शरीरावर, आरोग्यावर आपल्यावर परिणाम होतो आणि सध्या हिवाळ्याला सुरुवात झालेली आहे.
हो.
तर या हिवाळ्यामध्ये आपण असं बघतो की स्नायूंचे, हाडांचे जे आजार आहेत ते जास्त प्रमाणात उद्भवतात. की हिवाळ्यातील हाडांच्या समस्या कोणत्या उद्भवू शकतात आणि ते कशा पद्धतीचे असतात?
कसं आहे, आता ऋतूचं चक्र जे आहे ते सुरू असणार आहे, ते कधी बदलणार नाही.
बरोबर. हं.
म्हणजे उन्हाळा, पावसाळा, हिवाळा हे सुरू असणार आहेत आणि प्रत्येक ऋतूमध्ये काही ठराविक आजार होतात.
हं. बरोबर.
आता हिवाळ्यामध्ये प्रामुख्याने श्वासनाचे आजार होतात एक, आणि दुसरे हाडांचे आजार होतात.
हं. बरोबर.
तर हाडांचे आजार का होतात? जसं की बाबा आता गुडघा आपला शरीरातला सर्वात वजन पेलणारा एक प्रमुख सांधा आहे, किंवा गुडघ्यामध्ये त्रास का होतो, किंवा टाचा होतो, काही जणांचा टाचा दुखतात, काही जणांचे शोल्डरला त्रास होतो, खांद्याला त्रास होतो, काही जणांचा एल्बोला जो आहे, जॉईंट जो आहे आपल्या हाताचा, तिथे त्रास होतो, किंवा हाताच्या बोटावरती सूज येते.
बरोबर. हं. बरोबर. हं. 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 बरोबर.
तर हिवाळ्यामध्ये का होतं, असं का होतं, याच्यामागे काही कारणं आहेत.
हं.
तर आता हिवाळ्यामध्ये फार थंडी आहे, फार थंडी असल्यामुळे काय होते, सूर्य जो उगवणारा जो आहे तो उशिराने उगवतो आणि लवकर दिवस मावळतो.
बरोबर. बरोबर.
याच्यामुळं सूर्यप्रकाशामध्ये वेळ घालवायचा जे आपला जे दिवसाचा कालखंड आहे तो कमी आहे.
हं. हं.
आणि आजकालच्या धावण्याच्या जीवनामध्ये सगळ्यांचं ऑफिस जॉब असल्यामुळे आपण सकाळी ऑफिसला जातो, संध्याकाळी घरी होतो.
बरोबर.
आणि सूर्यप्रकाशामध्ये आपण दिवसातून एक दहा मिनिटं देखील आपल्यापैकी कुणी घालवते का नाही याचा प्रश्न आहे.
प्रश्न आहे.
आणि मॅक्झिमम लोकांमध्ये हाडांचे कमी, हिवाळ्यामध्ये आजार कमी व्हायचं कारण म्हणजे सूर्यप्रकाश भेटत नाही.
हम्म
सूर्यप्रकाश न भेटल्यामुळे व्हिटॅमिन डी जे आहे, जीवनसत्व डी आहे, आपल्या शरीरामध्ये हाडांची जडणघडण करण्यासाठी एक व्हिटॅमिन डी नावाचं एक जीवनसत्व आहे, ते आपल्याला कमी प्रमाणात भेटतं. आणि दुसरं, थंडी वाढल्यामुळे काय होतं, शरीरातले जे रक्तवाहिन्या ज्या आहेत त्या आकुंचन पावतात.
हम्म बरोबर. हम्म
रक्तवाहिन्या आकुंचन पावल्यामुळे सांध्यांना आणि हाडांना रक्तपुरवठा कमी होतो.
हम्म
रक्तपुरवठा कमी झाल्यामुळे त्यांना जे मिळणारे पोषक द्रव्य आहेत किंवा ऑक्सिजन आहे ते हाडांना कमी होतं, ज्यामुळे हाडामध्ये ठसठस होणे, हाडावरती सूज येणे अशा प्रकारचे आजार उद्भवतात. आणि स्नायू जे आहेत ते ताठर बनतात किंवा एकाच ठिकाणी तुम्ही बसलेले आहेत आणि उठायला जात असतात तर अवघड जातं, कारण त्याच्यामुळे थंडीचं जे आहे स्नायूवरती जे परिणाम होतात किंवा जे सांध्यावर परिणाम होतात ते केवळ थंडीमुळे होऊ शकतात.
हा, त्याला पायाकडनं. बरं, आपण असं बघितलं आहे की जसं जसं वय वाढतो तसं तसं हा त्रास वाढत जातो. आता महिलांमध्ये, पुरुषांमध्ये, बालकांमध्ये, युवकांमध्ये सगळ्यांकडे हा आपल्याला त्रास जाणवतोय.
हो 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 हो
आपण बघतोय की सांधेदुखी किंवा पायामध्ये अडकणे किंवा हातापायाचे स्नायू सुजणे किंवा आकुंचन पावणे हा हिवाळ्यात आपण प्रकार होतो.
हो
मला एक आपल्याला असा प्रश्न विचारायचा आहे की एखाद्या व्यक्तीचा काही कारणास्तव ऍक्सिडेंट झाला असेल किंवा तो घसरून पडला असेल आणि तेव्हा त्याला मूक मार लागला असेल, आपण म्हणतो ना असं, पण जेव्हा आपण एखादी वेळ पाहतो तेवढी काही मोठी जखम नसते, पण काही कालांतरानंतर आपण असं जाणवतो की त्याला तिथला त्रास, मानेचा त्रास होतो, मग हाडांचा म्हणजे पायाला हाताला लागलेला आहे.
हो हो.
तर हा प्रकार कसा असतो सर, मग काय आपण विचार करू शकतो?
नाही, आता कसं आहे, ज्या भागामध्ये मार लागलेला आहे, हाडामध्ये काय किंवा कुठेही मार लागला असेल तर त्या भागामध्ये काही ना काही इंजुरी परसिस्ट राहते.
हा, बरोबर. हं, बरोबर.
समजा आता जॉईंटला मार लागला असेल, त्या मार लागल्यामुळे जॉईंटमध्ये काही चेंजेस होतात.
हं
मग जेव्हा जेव्हा थंडीमध्ये जेव्हा त्या भागाला रक्तपुरवठा कमी होतो किंवा हिवाळ्यामध्ये किंवा पावसाळ्यामध्ये असं असं पाहिलं असेल की आपण जेव्हा कधी जुना मार लागला असेल, ती उमचरत असेल, तर त्या भागामध्ये विशिष्ट त्या ऋतूमध्ये त्या भागात रक्तपुरवठा कमी झाल्यामुळे त्या भागात त्रास होणं सुरू होतंय.
हं हं बरोबर, सुरू होतो. बरं सर, एक अजून एक प्रकार असा आहे की आपण वातविकार म्हणतो.
हा, असं असं आहे.
तर वातविकार आणि आता जे हिवाळ्याचा आपलं चालू आहे, हिवाळा चालू आहे, तर यामध्ये हाडांच्या समस्यांना वातविकारांचा काय संबंध असू शकतो, काय वाटते?
हो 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 बर, तर कसं आहे, दोन प्रकारचे वात आहेत.
हं हं हं
एक तर आमवात म्हणतो आपण, ज्याच्यामध्ये रक्तातच दोष आहे. रक्तामध्ये ज्या ज्या रुग्णाची आपण रक्त तपासणी केली आणि त्याच्यामध्ये रक्ताचे प्रमाण, रक्तामध्ये वाताचं प्रमाण जास्त असेल, जसं आपण र्युमॅटिक आर्थरायटिस म्हणतो किंवा अँकलिन स्पॉन्डिलायटिस आहे किंवा युरिक ॲसिड, ज्यांच्या रक्तामध्ये युरिक ॲसिड वाढतं, अशामध्ये वात होतात, त्यांना आम वात म्हणतो आपण, ज्यांच्या रक्तामध्ये वात आहे.
हं बरोबर. हं हं
आणि आपण दुसरे वात वात पाहतो आपण, जे साठ वर्षाच्या नंतर जे वात होतात, गुडघ्यामध्ये वात होतात, त्यांना ऑस्टिओआर्थरायटिस असं म्हणतो, ते वयानुसार होणार.
हं अच्छा. हं
आणि आता आपण आता हे जे आपण हिवाळ्यामध्ये जे पाहतो आपण, याच्यामध्ये आता समजा आता कोणी वीस वर्षाचा असेल, चाळीस वर्षाचा असेल, यांच्यामध्ये देखील त्रास होत असेल तर हा एक वेगवेगळ्या प्रकारचा वात आहे.
हं हं बरोबर,
हा फक्त ऋतुपुरताच एक मर्यादित वात आहे.
मर्यादित आहे.
याच्यामध्ये काय आहे, रुग्णांना काय होतं की बाबा गुडघ्यामध्ये तुम्हाला सांध्यांना सूज येणे हातापायांच्या बोटांना सूज येणे, सांध्याची मुवमेंट करताना किंवा हाताजवळ घेताना तुम्हाला त्रास होणे, टाच दुखणे, टाचामध्ये प्लांटर फेसायटिस नावाचा आजार आहे किंवा एल्बोमध्ये टेनिस एल्बो नावाचा आजार आजार आहे, शोल्डरमध्ये फ्रोझन शोल्डर नावाचा आजार आहे. तर हे हिवाळ्यामध्ये जास्त उंचावतात किंवा हे अधिक होतात प्रमाणाचं या आजारांचं.
बर बर
आणि या आजारांचे लक्षणं काय आहेत तर बाबा आपल्याला जे जॉईंट आहेत विशेषतः म्हणजे सगळ्यात जास्त म्हणजे हाता हाताचे बोटं, पायाचे टाच आणि गुडघा यांच्यामध्ये हे आजार जास्त प्रमाणात होतो ऋतूमुळे, हिवाळ्यामुळे, थंडीमुळे.
जास्त प्रमाणात दिसून येतो. बरं बरं अच्छा बरं सर, एकंदरीत महिला, पुरुष, बालक आणि युवकांचा जेव्हा आपण विचार करतो तर ह्या त्रासासाठी काही वयोमर्यादा निश्चित असते की कोणत्याही वयामध्ये हे गोष्टी घडू शकतात?
आता सांध्याच्या निगडीत आजार जे आहेत, ज्यांचं शरीराची मुवमेंट किंवा व्यायाम कमी आहे यांच्यामध्ये जास्त त्याचं प्रमाण आहे.
बरं.
बालकामध्ये यांचं आजाराचं प्रमाण फार कमी आहे. आपल्याला असं क्वचितच कुणी तर येऊन म्हणेल की बाबा माझे हाड दुखतात असं बालक असं हॉस्पिटलमध्ये येणार आहेत, पण तेच चाळीसच्या पुढचे पुरुष असेल किंवा स्त्री असेल यांचं प्रमाण जास्त प्रमाणामध्ये आहे.
आहे.
हा आहे.
अच्छा, पस्तीस चाळीसच्या वरचे जे एवढे युवक आहे, महिला आहे किंवा सिनियर सिटीजन, त्यांना याचा त्रास मोठ्या प्रमाणात आहे.
हो हो
बरं सर, सांध्यांची जी समस्या असते त्याचा समजा जॉईंट पेन म्हटलं जसं तुम्ही, किंवा मग फ्रोजन शोल्डर म्हटलं किंवा गुडघेदुखीचं म्हटलं, ते यासाठी आपण कोणता व्यायाम करता येईल जेणेकरून घरच्या घरी कोणते साधे सिंपल व्यायाम आहे ते तुम्ही सांगू शकता?
हो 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 बरं. आता हिवाळ्यामध्ये करायसाठी व्यायाम म्हणजे सगळ्यात सगळ्यात सोपा व्यायाम म्हणजे चालणे.
बरं.
आपण रोज जवळपास एक वीस ते तीस मिनिटं चालणं गरजेचं आहे आणि शक्यतो सूर्यप्रकाश सकाळी नऊच्या अगोदर तुम्हाला चालणं गरजेचं आहे.
हम्म. अच्छा.
जर आणि दुसरा व्यायाम असेल तर पोहणं एक सगळ्यात चांगला व्यायाम आहे.
बरं.
पण तुम्ही कोणताही व्यायाम करण्याच्या अगोदर तुम्हाला एक पाच मिनिटं वॉर्मअप करणं गरजेचं आहे आणि कोणताच व्यायाम हा जास्त प्रमाणात करणं गरजेचं नाही आहे.
बरोबर बरोबर. हं. हं, हं.
त्याच्यामध्ये अगोदर तुमचं मेडिकल फिटनेस आहे का तुम्ही व्यायाम करण्यासाठी आणि हा योग्य आहात का ते बघणं गरजेचं आहे.
योग्य आहात की नाही, फिटनेस.
आणि व्यायाम हा कधी लिमिटच्या पुढे जास्त करायला नाही पाहिजे कोणतीही गोष्ट, आणि एकदमच अतिशय नको आणि जास्त प्रमाणात पण नको.
हं, अतिशयोक्ती नको. हं.
सुरुवात फक्त एक पाच मिनिटं रोज चालणं सुरू करायचं, पाच मिनिटं असेल, दहा मिनिटं असेल, नंतर मग हळूहळू पाच दहा मिनिटं वाढवत जायचे आपल्याला. आणि चालत असताना तुम्ही एक एकदम सॉफ्ट सरफेसवर चाला, जसं म्हणजे जसं ग्राउंड असेल, माती असेल त्या ठिकाणी चाला. रोडवरती रनिंग जर केली किंवा पळायचा प्रयत्न केला तर हाडांचे आजार अजून जास्त वाढू शकतात. त्याच्यामुळे रोडवरती आपल्याला काही कामं करायचे नाहीत. दुसरं आहे ते स्विमिंग. तुम्ही रोज एक पंधरा वीस मिनिटं ज्यांना चांगले स्विमिंग येते आणि चांगलं पाणी असेल आणि सोबत चांगलं वातावरण असेल तर स्विमिंग करणं गरजेचं आहे.
वा.
पण ज्या ठिकाणी सेफ्टी नाही त्या ठिकाणी स्विमिंग करण्यात काही अर्थ नाहीये, नुकसान होणार.
अर्थ नाही आहे. हा, नुकसान होणं जास्त आहे.
दुसरं आहे रनिंगचं. तुम्ही एक जवळपास तीस चाळीस मिनिटं रनिंग करा. बाकी चौथं जे गोष्ट आहे योगा आहेत, योगा प्राणायाम जे आहे त्याच्यामध्ये योग्य प्राणायाममध्ये सर्व जॉईंटची तुमची मुवमेंट होणं गरजेची आहे. हाताच्या बोटाची मुवमेंट करणं गरजेचे आहे, गुडघ्यांची मुवमेंट करणं गरजेचे आहे, कमरेचे व्यायाम करणं गरजेचे आहेत.
बरोबर.
जे आपल्याला शक्य आहेत ते जॉईंट करणं गरजेचे आहे. परत त्याच्यासोबत श्वसनाचे व्यायाम करणं गरजेचे आहेत, श्वसनासंबंधित जे व्यायाम आहेत ते करणं गरजेचे आहेत. परत एक घरच्या घरी करायचं असेल तर वाफ आपण जे आहे जे वाफ स्टीम स्टीम इनहेलेशन म्हणजे आपण म्हणतो त्याला, ते करणं गरजेचं आहे. गरम पाण्याने सांध्यांना शेकणं गरजेचं आहे.
बरोबर.
किंवा ज्यांना टाचेचं दुखणं आहे खूप, त्यांनी टाचेची रोज व्यायाम करणं गरजेचं आहे. आणि पाच दहा मिनिटं रोज पाण्यामध्ये बुडून, पाण्यामध्ये मीठ टाकून पाच दहा मिनिटं पायाचं किंवा टाचेचं ठेवणं गरजेचं आहे.
हं. गरजेचं आहे. बरं, हे झाले आपले घरगुती उपाय सर.
हो हो हो
दुसरी महत्वाची गोष्ट सर, आपण असं बघतोय की आहाराचा खूप महत्वाचा एक भूमिका आहे सर आपल्या शरीराला सुदृढ ठेवण्यासाठी. आणि प्रत्येक ऋतूमध्ये आपण जसं डॉक्टर, तुम्ही डॉक्टर आहात आणि विशेष म्हणजे आपण ऑर्थोपेडिक सर्जन आहात, तज्ज्ञ आहात त्याच्यातले, त्या फील्डमधले, त्या क्षेत्रामधले.
हो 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 हो
ऋतू बदलतो, आहार बदलतो, ऋतू बदलतो, फळं बदलतात. आपण असं म्हणतो, प्रत्येक डॉक्टर म्हणतात की ऋतुमानानुसार फळं आपण आपल्या आहारात घेतले पाहिजे, खाल्ले पाहिजे. विशेष म्हणजे हिवाळ्यामध्ये कोणता फलहार आपण करावा किंवा आहारामध्ये कोणत्या गोष्टी आपण अंतर्भूत कराव्या जेणेकरून हिवाळ्यामध्ये आपले आरोग्य चांगलं राहील, एक विटामिन आपल्याला कॅल्शियम आपल्याला भेटत राहील आणि हे जे वातविकार किंवा जॉईंटचे जे त्रासेस आहे त्रास आहे हे होणार नाही. एकंदरीत आहार आणि फळ कोणत्या आपण आहारात समाविष्ट करावं?
आता कसं आहे, माणसाच्या वजनाचं आणि सांध्यांचं डायरेक्ट कनेक्शन आहे.
अच्छा.
आता समजा ज्यांचं वजन जास्त आहे त्यांचा गुडघ्यावरचा त्रास जास्त वाढतो आपल्याला, आणि ज्यांच्या आहारामध्ये संतुलित आहार नाही त्यांचं वजन वाढू शकतं.
हं. अच्छा. हा. हं, हं, हं.
आणि आहारातून आपल्या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत, एक तर संतुलित आहार असणं गरजेचं आहे आणि हायड्रेटेड.
हं.
आपण म्हणजे दिवसातून आपल्याला डिहायड्रेशन होणे, जसं आता हिवाळ्यामध्ये खूप थंडी आहे म्हणून आपण पाणी कमी पितो, त्याच्यामुळे पाण्याचं सेवन चांगलं असणं गरजेचं आहे आपल्याला.
पाणी कमी पितो. हं. हं.
शक्यतो गरम पाणी प्यावं हिवाळ्यामध्ये. आहारामध्ये आपल्याला दोन गोष्टी महत्वाच्या आहेत. आता ऋतू जसं बदलतो त्या ऋतूमध्ये त्याच प्रकारचे फळं येतात.
हं.
आता आपल्या मार्केटमध्ये आपण पाहिलं असेल तर पालेभाजी जास्त येतात, मेथीची भाजी आहे, पालकाची भाजी आहे, मुळा असेल, गाजर असेल, आलू असेल, लसण असेल, तर ज्या ऋतूमध्ये ते जास्त जे फळं येतात ते फळं सेवन करणं खूप गरजेचं आहे.
बरोबर. बरोबर. हं. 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 बर.
आता संत्री आहेत, व्हिटॅमिन सी आहे संत्र्यामध्ये, पेरू आहे त्याच्यामध्ये व्हिटॅमिन सी कंटेनिंग आहेत, मुळा जे आपण खातो किंवा गाजर जे खातो आपण त्याच्यामध्ये व्हिटॅमिन ए भेटतं आपल्याला.
बरोबर. हं. बरोबर.
आणि या ऋतूमध्ये तेलबियांचं खूप महत्व आहे. जसं आपण सुका बिया मेवा आहे, तेलबियामध्ये सूर्यफुलाच्या बिया असतील किंवा आपलं तिळाचं असेल, जसं आपण आता सगळं म्हणतो तेलाचं जसं आपलं जसं सेवन असलं पाहिजे.
हं. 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 हं, हं. हं.
परत ओमेगा फॅटी ऍसिड्स कंटेनिंग जे फूड आहेत ज्याच्यामध्ये आपण म्हणतो की बाबा अक्रोड वगैरे आहे तर त्याचं देखील ड्रायफ्रुट्सचं देखील असणं गरजेचं आहे.
हं. हं, हं. ड्रायफ्रूटचा आपण हं.
परत सूप आपण जे आहेत, आपण मेथीचं सूप असेल किंवा पालकाचं सूप आहे ते आपण आपल्या आहारामध्ये समाविष्ट करणं गरजेचं आहे.
हं. हं, हं. हं. बर.
आणि त्यासोबत आहारामध्ये आपल्याला प्रोसेस्ड फूड आहे, जसं पॅकेज्ड फूड आहे आणि जास्त आहारामध्ये मीठ असलेलं फूड आहे किंवा साखर जास्त आहे, अशा आहाराचं आपल्याला कमीत कमी टाळणं फार गरजेचं आहे.
हं. हं. टाळणं गरजेचं आहे. बरं. लोकांचं कडधान्याचा वापर मोठ्या प्रमाणात होत आहे आहारामध्ये, जसं भाकर म्हणतो, ज्वारीची भाकर असो मग किंवा बाजरीची भाकर असो, या सर्व गोष्टींचा वेगवेगळ्या डाळींचं मिश्रण केलेले भाजी असो किंवा मग वरण असो, डाळ असो, हे आपण वापरतोय.
हो हो हो
हिवाळ्यामध्ये कडधान्याचा आपल्या आहारात किती महत्वाची भूमिका आहे या संदर्भात बोलतो.
नाही, खूप महत्वाचं आहे. म्हणजे विशेषतः आपण आता ग्रामीण भागात पाहत असतो की बाबा हिवाळ्यामध्ये आपल्याकडे घरामध्ये बाजरीची भाकर व्हायची.
बरोबर.
आता आपण ते गोष्टी विसरत चाललो.
विसरत चाललेलो आहे.
आणि जसं हिवाळ्यामध्येच खूप चांगलं व्हायचं बाजरीचं भाकर, आणि तुम्ही देखील एक एक दोन दिवस तुम्ही खाऊन बघा बाजरीचं भाकर, तुम्हाला लगेच स्वतः चेंज होईल, बरं वाटेल.
हं. हं. बदल वाटेल. हां, हां.
आणि चपातीच्या ऐवजी तुम्ही भाकर खाऊन बघा किंवा भाकरी बाजरीची भाकर खाऊन बघा.
हं, हं, हं.
आपल्या ग्रामीण भागामध्ये आपण पापड्या बनवायचे बघा लहानपणी, कुरड्या पकड्या बाजूला आपण हिवाळ्यामध्ये त्याचा वापर खूप जास्त प्रमाणात व्हायचा.
बरोबर, बरोबर. कुरड्या पापड्या, बरोबर, बरोबर. बरं, मोठ्या प्रमाणात.
पण आता ते वरचीवर ती गोष्ट ऱ्हास होत चाललेली आहे आणि त्या त्या गोष्टी आपल्याला मार्केटमध्ये देखील भेटत नाहीत.
हं, हं. बरोबर. दुसरं महत्वाचे सर एक प्रश्न असा होता की कॅल्शियम आणि जीवनसत्वाच्या माध्यमातून आपण बोललोय की रक्तवाहिन्यांचे जे आकुंचन पावणं असते, जे जाम होतात आपल्या रक्तवाहिन्या, त्यासाठी या सर्व गोष्टी आहारामध्ये समाविष्ट होणं गरजेचं आहे.
हो
बरं, एक महत्वाचा त्याच्यातला भाग म्हणजे आपलं वजन वाढणं, या विषयावर आपण बोलूया.
हो हो हो
आपण असं बघतोय की ज्या व्यक्तींचं वजन वाढलेलं आहे त्यांना बसताना उठताना पालकट मारून बसता येत नाही, खाली बसता येत नाही, किंवा तुम्ही जे टाचेचा त्रास सांगितला आहे, विशेष म्हणजे महिलांमध्ये हा प्रकार आपण बघतोय की महिलांना टाचेंचा त्रास जास्त होतो हिवाळ्यामध्ये, तर या संदर्भात काय बोलणार सर?
हो हो हो. आता कसं आहे, आता त्रास वजनाचं कसं एक लिमिट आहे, त्याला आपण बॉडी मास इंडेक्स म्हणतो आपण, ज्यांच्यामध्ये तुमचा हा वजन किती आहे आणि हाईट किती आहे याचं एक एक सूत्र आहे.
हं. बरोबर. हं. हं.
त्याच्यानुसार जर तुमचं तीस पंचवीस ते तीसच्या नंतर तुमचं बॉडी मास इंडेक्स असेल तर विशेष प्रकारचे आजार होऊ शकतात.
हं.
तर त्याच्यामध्ये काय आजार होऊ शकतात बाबा? आता पूर्ण शरीराचं वजन पेलणारे जॉईंट जे आहेत आपले ते घोटा आणि गुडघा आहे आणि जांघेचे जॉईंट आहे, तर ह्या जॉईंटवर तुमचं लोड जास्त येते आणि जेव्हा लोड जास्त ते अशा सांध्यामध्ये वात वात होतो, म्हणजे आपण ऑस्टिओआर्थरायटिस होऊ शकते, टाचाचं दुखण्याचं जे आजार आहे ते प्लांटर फेसायटिस होऊ शकतं.
हं. बरोबर, बरोबर. हं, हं. बरोबर. हं. बरोबर, बरोबर. हं.
मग अशामध्ये अशा रुग्णामध्ये आपण निदान करणं गरजेचं आहे की बाबा आजार जे आहे आपल्याला हा हिवाळ्यामुळे झालेला आहे का आपल्या रक्त हाडामध्येच का दोष आहे.
हं. हं. हं.
मग अशा रुग्णामध्ये आपण तपासणी करतो त्यांच्या की बाबा रक्ताची तपासणी केली जाते रुग्णांची.
हं.
रक्तामध्ये आपण मुख्यत्वे बघतो की यांच्यामध्ये हाडामध्ये काही दोष आहेत का, जसं व्हिटॅमिन डीचं प्रमाण कमी आहे का, रक्तामध्ये कॅल्शियमचं प्रमाण कमी आहे का.
हं. अच्छा.
त्याच्यानंतर रुग्णाचे एक्सरे काढले जातात.
हं.
रुग्णाच्या एक्सरेमध्ये गुडघ्याचा एक्सरे काढला जातो आणि टाचाचा एक्सरे काढला जातो. टाचाचा हाड वाढलेला आहे का, गुडघ्याच्या वाटी जी आहे त्याच्यामध्ये काय सांधेवात आहे का, त्याच्यामध्ये हाडाची झीज झालेली आहे का, ते बघितलं जातं.
हं. हं. अच्छा, अच्छा.
ते निदान झाल्याच्या नंतर, एक्सरेचं निदान झाल्याच्या नंतर मग त्याची ट्रीटमेंट केली जाते.
हं. हं. बरं.
आजारामध्ये ट्रीटमेंट जी आहे ती मग आता औषधोपचार ट्रीटमेंट आहे आणि सर्जिकल ट्रीटमेंट आहे.
हं. अच्छा.
औषधोपचार ट्रीटमेंट बाबा व्यायाम सांगणे, औषध गोळ्या, मेडिसिन्स घेणं, आपण जे आहेत त्या मेडिसिन्स आहेत.
हं. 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 आणि या क्षेत्रामध्ये काम करत असताना अनेक वेगवेगळे प्रकारचे पेशंट आपल्याकडे येत असाल, तर जेव्हा पेशंट तुमच्याकडे येतात की मला आज पाच वर्षापासून, चार वर्षापासून, दहा वर्षापासून हा त्रास होतोय, तर सर्वात प्रथम आपण असं बघतोय की येणाऱ्या पेशंटचा, येणाऱ्या व्यक्तीचं सगळ्यात पहिले समाधान होणं गरजेचं आहे आणि त्याच्यानंतर मग आपण त्यावर ट्रीटमेंट करतो.
हो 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 बरोबर.
ते एक डॉक्टर म्हणूनच नाही, ते एक व्यक्ती म्हणून जेव्हा तुम्ही तुमच्या पेशंटशी बोलतात तर त्याचा सर्वात प्रथम मनातील भीती कशी काढतात आणि काय समाधानिक उत्तरं देता तुम्ही त्याला?
हो हो हो. नाही, आता कुणीही पेशंट आपल्याकडे येत असेल तर ते म्हणजे बिना कामाचं कुणी येत नाही.
बरोबर, बिलकुल बिलकुल,
त्रास शंभर टक्के असणार तरच डॉक्टरांची येणार आहेत. आणि आमच्याकडे येणारे पेशंट एक कमीत कमी दहा ते बारा डॉक्टरांना भेटून आलेले पेशंट असतात.
बरोबर.
आणि कारणाचं कसं आहे, साधं छोटं कारण असतं, जसं की आपण आता काही टाचदुखी आहे किंवा गुडघेदुखी आहे, त्याचं कारण माहित पाहिजे.
हं.
कोणत्याही आजार जर आला आपल्या पेशंटला तर त्या आजार का झालेला आहे ते नेमकं जर समजा तुमचं जर निदान झालं पक्क तर ट्रीटमेंट पुढची खूप सोपी आहे.
हं. नेमकं नेमकं कारण. हं. बरोबर.
पाच वर्षापासून टाचदुखीचा त्रास आहे, तर टाचदुखी का आहे त्या पेशंटमध्ये, त्या पेशंटच्या रुग्णामध्ये वजन वाढलेलं आहे का, त्याच्या पायाचे हाडं वाढलेले आहेत का, त्याच्यामध्ये रक्ताचं युरिक ऍसिडचं प्रमाण जास्त आहे का, आणि एवढ्या गोष्टीनंतर आपण त्याचं ट्रीटमेंट काय करायचं.
हं. हं, हं, हं.
समजा आता आपण ट्रीटमेंट आपण खूप सारे औषध मेडिकल देत होतो, आपण मेडिकलनं ट्रीटमेंट तुमची किती दिवस कमी राहणार, एक पंधरा दिवस वीस दिवस तुम्हाला आराम मिळेल, पण त्याचं परमनंट कॉज काय आहे.
बरोबर, बरोबर. हं.
समजा त्या आजार मुळातच कमी करायचा असेल तर समजा टाचचं दुखणं असेल तर एक सिंपल व्यायाम आहेत, जसं पायाची मुवमेंट करणे, पाय जवळपासी करणं, जेव्हा तुम्ही ऑफिसमध्ये कंटिन्युअस बसलेले आहेत पायाची फक्त पाठीमागं मुवमेंट करणे किंवा पायाखाली एखादा बॉल घेऊन मुवमेंट करणे, किंवा रोज तुम्ही रात्री झोपताना घरात झोपताना थंड पाय, कसं आहे टाचचं दुखणं म्हणजे आहे थंड ह्याच्यामुळे होतात, थंड फरशीवरती पाय टेकणं, हा हा पायात सॉक्स घालणं गरजेचं आहे, स्लीपर राहणं गरजेचं आहे, पायाला उबदार ठेवणं गरजेचं आहे आपल्याला.
बरोबर. हं, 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 हं. बरं. म्हणजे आपण सर घरगुती म्हणलं की पायामध्ये सॉक्स किंवा स्लीपर घालून घरी वावरणार. हं. हं, हं.
की जे ज्या सिंपल गोष्टी आहेत त्या गोष्टी आपण सॉल्व्ह केल्या नाही आणि जर ट्रीटमेंट घेतली डॉक्टरांकडे जाऊन बी दहा वेळा आपण ट्रीटमेंट घेतली तरी ती प्रॉब्लेम सॉल्व्ह होणार नाही.
बरोबर.
कोणताही आजार जर करायचा असला तुम्हाला तर त्या मुळापासून त्याला मुडणं गरजेचं आहे.
वा.
समजा वरचंच फक्त झाडाच आपण जर फांदी ताटली तर अजून परत कुणा कुठून ते पालवी फिटणारच आहे.
बरोबर. बिलकुल, बिलकुल, बिलकुल.
आणि ते पेशंटला समजणं देखील गरजेचं आहे की बा तुम्ही आहारामध्ये बदल करणार नाहीत, तुम्ही व्यायाम करणार नाहीत आणि तुमची ट्रीटमेंट कशी होणार मग.
हं. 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 बरोबर, नक्कीच. एक डॉक्टर म्हणून आपण आमच्या जे आकाशवाणीचे कार्यक्रम ऐकणारे की आपण आज विषय घेतलाय की हिवाळ्यातील हाडांच्या समस्या आणि उपचार, घरगुती उपचार तुम्ही सांगितले, पण समजून घ्या घरगुती उपचारांनी जर फरक पडला नाही तर अतिशयोक्ती न करता आपण सरळ डॉक्टरांशी सल्ला घेतला पाहिजे, डॉक्टरांना भेटला पाहिजे.
हो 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 हो
नाही तर आपण बरेचदा असं बघतो की घरच्या घरी काहीतरी जास्तच उपचार होते आणि मग नंतर ते कामच बिघडून जाते.
हो हो हो
पण तसं न करता तज्ज्ञ व्यक्तींचा सल्ला घ्या, तज्ज्ञ डॉक्टरांना भेटा आणि आपल्या हाडांच्या समस्या सोडून घ्या.
बरोबर ना.
तर आपला निरोप घेण्यापूर्वी जे असंख्य आपले कार्यक्रम ऐकणारे आकाशवाणीचे सर, त्यांना आता या विशेष म्हणजे हिवाळा ऋतूतील हाडांच्या समस्याच्या संदर्भात विशेष म्हणजे घरगुती काय काळजी घ्यावी असं आपण काय सुचवाल सर?
आता सगळ्यात महत्त्वाचं थंडीपासून दूर राहणं गरजेचं आहे. थंडीपासून दूर राहण्यासाठी तुम्हाला योग्य कपड्यांचं परिधान करणं गरजेचं आहे.
वाम कपडे घालावे.
हा, वॉर्म कपडे, मफलर आहे, स्वेटर आहे, पायात सॉक्स आहेत, पॅन्ट आहेत. आणि जॉईंटना उबदार, समजा तुम्हाला जॉईंटचा त्रास होत असेल, एखाद्या कधीच त्रास झाला नाही पहिल्यांदा अचानक त्रास व्हायला लागलेला आहे तर त्या जॉईंटला वॉर्म करा, म्हणजे गरम पाण्याने त्याला शेका किंवा वाळू असते आपल्याकडे किंवा वॉर्म बॅग असते त्यांना ते शेका, व्यायाम जॉईंटचे मुवमेंट करा.
हम्म.
त्याच्यामुळे तुमचं बऱ्यापैकी जर कमी झाला असेल तर ठीक आहे, जर कमी होत नसेल, त्रास वाढत असेल तर वैद्यकीय सल्ला घेणं गरजेचं आहे. वैद्यकीय सल्ल्यामध्ये निदान करा किंवा आजाराचं कशामुळे झालेलं आहे, का फक्त हिवाळ्यामुळे झालेला आजार आहे का, का अजून दुसरा काही प्रॉब्लेम आहे.
बरोबर.
समजा दुसरा एखाद्या हाडामध्ये त्रास असेल आणि आपण त्याचं दुर्लक्षच केलं, समजा काही आज आज हाडामध्ये काही सांधेवात सोडून दुसरा काही आजार असेल तर त्याचं देखील निदान गरजेचं आहे.
हम्म.
तर निदान करण्यासाठी मग योग्य वैद्यकीय सल्ला घेऊन त्याचं तपासणी, रक्त तपासणी करा, एक्सरे करा, त्याच्यामध्ये त्याचं ट्रीटमेंट करणं गरजेचं आहे.
बरोबर.
वैद्यकीय म्हणजे औषध गोळ्यांची गरज आहे का, व्यायामाची गरज आहे का, का याच्यापेक्षा अजून जास्त प्रमाणात आजार आहे का, आपण क्वचितच पेशंटला ज्या पेशंटला काहीच प्रॉब्लेम नव्हता अगोदर आणि अचानक प्रॉब्लेम झाला आहे, अशा पेशंटमध्ये आपण ऑपरेशन करायचा सल्ला देत नाहीत.
हम्म. गरज आहे का? बरोबर. बर.
ज्यांच्यामध्ये खूप दिवसापासून प्रॉब्लेम आहेत, क्रॉनिक गुडघेदुखी आहे, गुडघेदुखीचं म्हणजे जॉईंट पूर्ण खराब झाला असेल तरच आपण त्यांचं ऑपरेशन करायचं किंवा गुडघ्या बदलायचा आपण सल्ला देतो त्या अशा पेशंटला.
हं. हं. एकंदरीत तो प्रकार कोणत्या पद्धतीमध्ये मोडतो आणि त्याचा अभ्यास करून त्यावर ऑपरेशन करायचं का नाही हे ठरवलं जाते.
बरोबर.
पण लहान सहान गोष्टीसाठी ऑपरेशन केलं जात नाही, हे खूप मोठा गैरसमज आहे आपला की कोणत्या गोष्टी केल्यासाठी गेलं का डॉक्टर ऑपरेशन सांगतात.
नाही. हो,
तर हे गोड गैरसमज आहे.
नाही नाही बरोबर आहे.
योग्य गोष्टीला योग्य पद्धतीने हाताळण्यासाठी तज्ज्ञ व्यक्ती काम करतात आणि डॉक्टर आत्माराम गाडगे सर यांच्या मार्गदर्शनाच्या माध्यमातून अनेक गरजू लोकांना मदत करतात, सहकार्य करतात आणि एक सामाजिक लोकांना मदत करण्याचा, सहकार्याचा त्यांचा पहिलेपासून दृष्टिकोन राहिलेला आहे आणि एवढ्या वर्षापासून सरांनी तो जपून ठेवलेला आहे. तेव्हा माझ्या सर्व आकाशवाणीच्या श्रोत्यांना एक विनंती राहील की दुखण्यांकडे दुर्लक्ष करू नका आणि योग्य वेळेवर योग्य उपचार घेतल्यास आरोग्याची हानी टाळता येते. ह्या संवेदनासह आजच्या या संवादातून डॉक्टर आत्माराम गाडगे सरांनी आपल्याला सांगण्याचा प्रयत्न केलेला. या सर्व गोष्टींचं पालन करा. हिवाळ्यातील गुडघेदुखी आणि हाडांच्या समस्या आणि उपचार नक्कीच आपले शरीर आणि दिनचर्या सुरळीत राहील अशी अपेक्षा करतो. सर, आपण इथं आलात, आमच्याशी मनमोकळा गप्पा केला, त्यासाठी खूप खूप आभार, धन्यवाद, नमस्कार.
नमस्कार. Thank you sir, thank you very much sir.